मंडळी नमस्कार, DK खरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, सलग 5 दिवसापासून आपल्याकडे उन्हाळा चालू आहे, पण असं वाटतं की पावसाळा सुरू झालेला आहे. सगळीकडे पाऊसच पाऊस आहे, तोही वादळ वाऱ्याचा पाऊस आहे, काही ठिकाणी गारांचा पाऊस झाला आणि या पावसामुळे आपल्या बळीराजाचं, शेतकरी राजाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की या ठिकाणी पाऊस झाल्यानंतर शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि या पावसामुळे आपल्याकडे आता कांद्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसंच काही गावांमध्ये वादळ वाऱ्यामुळे घराचे पत्रे उडाले, बऱ्याच शेडांचं नुकसान झालं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, या इकडं आपण बागलाणच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आलो आहोत. या ठिकाणी वाठोड्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि पाऊस असा झाला आहे काही सकाळ सायंकाळ पाऊसच पाऊस आहे. जसा पावसाळ्यात पाऊस असतो त्या प्रमाणात पाऊस इकडे आहे आणि इकडं कांद्यांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. कांदे काढायला आलेले आहेत, काही कांदे काढले गेलेले आहेत, काही शेतामध्ये पडलेले आहेत, काही काढायचे बाकी आहेत. हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा गोळ्या घातलेल्या आहेत शेतकऱ्यांनी. आणि वरुण राजाला एक विनंती आहे की देवा, तू आमच्या बळीराजाचं असं नुकसान करू नको. जेव्हा तुझी गरज असते पावसाळ्यामध्ये तेव्हा तू येत नाही, तेव्हा शेतकरी राजा चातकासारखी तुझी वाट पाहत असतो की केव्हा पाऊस येईल म्हणून. कधी कधी दुबार पेरणीचं संकट शेतकरी राजावर येत असतं, तेव्हा तू येत नाही आणि असा मोसम नसताना तू येतो आणि शेतकऱ्यांचं नुकसान करून जातो. तर बळीराजाकडून वरुण राजाला एकच विनंती आहे की असं नुकसान करत जाऊ नको देवा. हे बा तुम्ही पाहू शकता इथं मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि गोड्या घातलेल्या आहे. ज्यांच्याकडं कांद्याच्या चाळी आहेत त्यांनी कांदे चाळीमध्ये साठवलेले आहेत, परंतु ज्यांच्याकडे चाळी नाहीत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. हे तुम्ही पाहू शकतात, शेतकऱ्यांनी शेतामध्येच कांदे ठेवलेले आहेत, परंतु पावसामुळे मोठं नुकसान आहे. ज्यांना वेळेवर ताडपत्री मिळाली नाही ते कांदे सर्व ओले झाले. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. DK खरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.